तालुका कृषी अधिकारी नांदगाव खंडेश्वर यांच्याद्वारे जुनी तहसील येथील महसूल भवन येथे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग उन्नयन योजनेअंतर्गत कृषी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळेला प्रमुख मार्गदर्शक विभागीय कृषी सहसंचालक येथील कृषी अधिकारी प्रदीप चंदनशिवे उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांना प्रधानमंत्री अन्न सूक्ष्म प्रक्रिया उद्योग उन्नयन योजनेबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच तालुक्यासाठी नेमलेले जिल्हा संसाधन व्यक्ती श्रीकांत खेडकर उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांना प्रस्ताव कशा प्रकारे तयार करावा याबाबत मार्गदर्शन केले. तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना योजनेबाबत थोडक्यात माहिती दिली व जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहभागी होण्याबाबत आवाहन केले. तसेच कार्यक्रमाला तालुक्यातील बँकेचे प्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. बँक प्रतिनिधींनी बँकेकडे कशा प्रकारे प्रस्ताव सादर करावा याबाबत शेतकऱ्यांना माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक डफडे यांनी केले. सततचा पाऊस असताना सुद्धा शेतकऱ्यांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याबाबत कृषी विभागाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.